नमस्कार, मी शैलेंद्र कांबळे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा मुंबईचा सेक्रेटरी. आज आम्ही जे इस्रायलने पॅलेस्टाईन आणि गाझांवर ज्या पद्धतीने नरसंहार सुरू केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये काल 17 तारखेला जगामध्ये सगळीकडे गाझाच्या नरसंहाराच्या विरोधात सॉलिडिटी म्हणजे भातृभाव व्यक्त करण्यासाठी देशभर निदर्शनं, मोर्चे झालेले आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही 18 तारखेला आझाद मैदानमध्ये हा कार्यक्रम करणार होतो. तसं पत्र देखील दिलं होतं, परंतु काल DCP zone 1चे आयुक्त आणि ॲडिशनल CP south region यांनी आम्हाला बोलवलं होतं. त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. त्यांना सांगितलं आम्ही हे शांततेने करणार आहोत आणि आझाद मैदानमध्ये आम्हाला आंदोलन करण्यासाठी, मोर्चे करण्यासाठी, धरणे करण्यासाठी जो सर्वोच्च न्यायालयाने हे दिलेला आहे, आदेश दिला आहे, त्याच्या कक्षेत आम्ही करणार आहोत. तरी देखील जेव्हा इस्रायलचं नाव येतं तेव्हा सरकार जे आहे ते अशा पद्धतीचं रिॲक्ट होतं आणि त्या दृष्टिकोनातून काल रात्रीपासूनच सर्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते असतील, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते असतील, cpim कार्यकर्ते असतील, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा समाजवादी पक्षाचे नेते असतील, या सगळ्यांना डिटेन करण्याचं काम केलेलं आहे, स्थानबंद करण्याचं काम केलेलं आहे, जेणेकरून हा कार्यक्रम होता कामा नये. तर अशा परिस्थितीमध्ये जे महाराष्ट्राचं सरकार आहे आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत यांचेच आदेश आहेत असा आमचा आरोप आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मला वाटतं हा आमचा कार्यक्रम जो आहे तो दाबण्याचं काम करतायत. तरी देखील कार्यक्रमासाठी जी काही आम्ही मागणी केलेली आहे, लोकांना सांगितले, लोक जागेवर पोचतील. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.